बघा कोल्यांचा धंदा आहे जीवा उधारी. बघा जीवा उधार टाकीत एकविराई.
पाठीशी उभी आहे एकविराई. एक नंबर चिवणी, एक नंबर म्हणजे एक नंबर.
हो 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 हो. दुसरा वाल आणि वाटते याचा काम पच्चीस आहे भाई. आणि बाबा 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 डबल असे वाटते पहिलं.
दुसरा
दुसरा वाल.
दाबोली चिवणी आहे बघा पावसाची.
बाबा बाबा बघा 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 तुम्ही बघा.
पाऊस भरपूर लागलाय.
वर्गणी लागले पोरांनो, चला.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी परत चाललंय वळगणीची चिवणी पकडायला. बघा रमेश मामा आहे आणि यश आता होड्या काढायला घेतलेत. चला आता होड्या काढून घेऊ. तर मंडळी पाऊस पण आलाय जोरात, आता वाणा उचलून घेतो.
वाना उचलून घेतो, पाणी बी पडते बरसात बी पर्याय.
यश चालला पुढे, तिथून वाणा उचलतो आणि आपण चालू या किनारी. वातावरण बघा फुल पावसाचं. वसई साईडला पाऊस पडते पूर्ण कडक. ते गावा साईडला आता इथे इथून पण पाण्याला जोरदार.
पाच पाच मिनिटांनी पाऊस पडते भाई.
वातावरण एक एक मिनिटाने बदलते. हीच तर असते पावसाची मजा. वलगन काय रमेश वा
वर्गणी लागली, मासे मारायला निघाले सगळे.
वाणा उचलायला घेतलाय, इथून वाणा उचलायला आपण चालले पुढे. बघा फायनली वाणा पण उचलला. बघा मंडळी वाणा उचलून झालेला आहे. आता पाणी पण सुकती लागलेलं आहे. बघा जसा खाडीचा पाणी उतरेल तशी चिवणी उतरत जातील ना. आपण इथे बोचकं भरून ठेवलेलं आहे. बोचकं त्या काठीला बांधले, काठीला रस्सी बांधले ना, बोचकं टाईट करून ठेवले. जसं पाणी सुकेन तशी चिवणी उतरत जातील. आपण वीस वीस मिनिटांनी वल मारणार आहे. बघू काय मिळते. बघा रमेश मामा यश दोघं रेडी आहेत आता. कचरा पावसाळ्यात कचरा भरपूर येते. नाक्या दर्यामध्ये बघा कसं झाले वातावरण बघा फुल पावसाचं. अशा पाण्यात कोण येणार नाही मासली पकडायला. दर्या पूर्ण खवरलाय. दर्याचं रूप पूर्ण आपल्याला चॉकलेटी दिसते. चॉकलेटी पाणी झालं, मातीचा पाणी. यश नारळ फोडीत येतं.
पहिला वर मारा घेतला, हवा भरपूर सुटले.
हवामानाचं वातावरण बेकार आहे.
बघूया काय मिळते आपल्याला.
हा दिसला दिसला घोडा दिसला.
पहिला इला ना बघू शकते.
भेटून दे बाई, भेटून दे. गेली.
चिवणे आले, मोठे आले बाबा बाबा.
बाबा बाबा कचकीत आले कचकीत. आता बघा कोल्यांचा धंदा आहे जीवा उधारी. बघा जीवा उधार टाकीत एकविराई आयला यंदाचा कचका कमा
पाठीशी उभी आहे एकवीराई. का मंडळी, असं की वर आलाय पहिलाच.
काम माफ करूया.
मंडळी पहिला वर एक नंबर चिवणी,
हो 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 हो.
एक नंबर आहे
एक नंबर म्हणजे एक नंबर.
काय मंडळी, हा काय हा प्रकार प्रकार बाई.
साईज बघा साईज, साईज बघा साईज,
हे पायाजवळ बघ रे.
मस्त आहे की चिवणी मंडळी.
सगळ्यांची चिवणी साईज बघा,
ज्याच्यासाठी आलेलो ते झालेलं आहे काम.
तीच भेटली. आणि सगळी मंडळी चिवणी बघा, वाटणार नाही तुम्हाला अशी चिवणी आहे.
एक नंबर सगळी मंडळी, छोटी एक ना
साईज बघा साईज, काय हा प्रकार. मंडळी चिवणी बघा कडक सगळी गापुलीचे दणके पाच भेटले एक नंबर आपल्याला. आणि ती बघ लास्टला कैशी भेटते दिसते आपल्याला ती. याला बोलतात चिवणी मंडळी. काय रे आकाश, पहिला वल आणि काम भेट गेले.
काम फिट मंडळी, मस्त आहे की आले,
ऐशी चिवणी जर होळी करून भेटली तर आपला पण काम होईल आणि तुम्हाला पण नक्की एक नंबर दाखवूया.
बघायला मजा बनेल. कारण की समुद्र पूर्ण खवळला आहे.
बघा आजचा मोजा मोजा प्रत्येक आता यो वाटते बारका जास्ती मोठा होते.
समुद्रामध्ये कोण आपण आपण मोठ्या वाण्यात पण नाही जात, अशा वातावरणात मोठ्या वाण्यात पण नाही जात, भरपूर काटे तुटतात.
वातावरण बघा फुल डेंजर झालाय.
आणि आपला वाहन बघा खाडी जवळ, आपल्याला जायला पण चान्स नाही. वादळ सुटलं तर एक मिनिटामध्ये आपण जाऊ शकतो, इथे तेवढं रिस्क पण नाही.
बघा आता कैसा प्रकारे वातावरण कसं आहे बघा. आलो आपण, वातावरण दहा दहा मिनिटांनी चेंज होते, काय सांगू शकत नाही आपण.
वातावरण कवर आहे बघ. दादा
बघा बोजा कसा मारतोय.
नीट कर आता.
तर मंडळी पहिल्या वाल्याला मस्त पैकी चिवणे आले. बघा हे साईडला ऊन पडते आणि ते साईडला वसई साईडला भरपूर पाणी पडते. आपलं नशीब चांगलं आहे, फक्त ढग आहेत, पाऊस नाही पडत. उत्तन साईडला ऊन पडते, वसई साईडला भरपूर पाऊस लागलाय. आता बघूया काय मिळते. परत वीस मिनिटं थांबणार आहे ना दुसऱ्या वाल्याला बघू काय मिळते. पहिला वाल तर एक नंबर आलाय, तेवढी आशा पण नव्हती, त्याच्या डबल चिवणी मिळली. काय रमेश मामा,
हा
ही दुसरी वलगन आहे. पहिली वलगन आपण पहिला बघितली आणि डबल चिवणे आलेत, कारण की पाऊस थांबलेला मध्ये आणि त्यामुळे परत चिवणे आलेत. तीच आपल्याला पकडायला मिळणार आहे. या वर्षी पावसाचा पण भरोसा नाही, थंडी पण नाही पडली, नाही ऊन पडलं आणि पावसाचा आता ठिकाणा पण नाही. पहिलाच पाऊस आलाय, मगशी कसा पडेल ते देवाला माहीत. चला बघूया काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. रमेश मामा
काय बोलतो बघ.
पाऊस पडतोय बघ.
पाऊस भरते समुद्र भरती मावरा भरत्या
समेंदर भरते होडे आणि कन चिवण्यांना. अरे वलगन लागले खाडीला आणि
मावराची.
मारीला निघाले, मासे मारीला निघाले.
पोर निघाल मावर पकराला, वलगन लागली खाडीला.
तर मंडळी
मंडळी बघा दुसरा वर, एक नंबर वर आहे.
दुसरा वॉल आणि वाटते याचा काम पच्चीस आहे भाई. आणि बाबा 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 डबल अशी वाटते, पहिल्या वालाची डबल आहे. नाही सेम सेम सेम.
मस्त की मंडळी वर आलाय.
अर्ध्या अर्ध्या तासाने वॉल मारायला घेतो आपण. पहा तुम्ही फक्त पाहत राहा.
दुसरा वर
दुसरा वॉल
हा थांबा जरा.
कशी काय गेली
थोडी टाईट आहे ना बघा.
आणि बघा
थोडी बघा.
कैसी वाटते
ए, देव बांध पहिला. गाबोली चिवणी आहे बघा पावसाची गाबोली चिवणी.
तर मंडळी या नाश्ता करायला, दूध पितोय सोबत विटामारी विटामिन साठी. मस्त आहे की चिवणी आलेत मंडळी. चिवणी बघा, काळे चिवणी आलेत आपल्याला. तर मंडळी तिसरा वॉल मारायला घेतलाय.
मंडळी. तिसरा वॉल,
हे बघा पाऊस खूप पडतोय,
पाऊस चालूच आहे
आपलं काम पण चालूच आहे.
ए, खाली बघ पहिला.
जसा पाणी धुते तसं उतरत जाईल.
मंडळी. पावसाळ्याला कोण घाबरते? हा
टाईट मारले सांगू नको.
आणि मग टाईट मारतो जाऊ का माझं ग?
आयली मंडळी, आयली आयली
बाबा बाबा बाबा
वर्गणी लागले मंडळी, वर्गणी भरायला घ्या तुम्ही.
आई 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 थोडा लागेल.
बघा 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 तुम्ही बघा,
हे थोडा
same same to same proper टाकूया. चल तू टाकव खाली कर. कशी बघा भरली आपली होळी.
तर मंडळी भरपूर पाऊस लागलाय, अर्धा तास झाला पाणीच पडलंय. आपल्या चिवणी पण मस्त भेटलेत.
वर्गणी लागले पोरांनो, चला.
आता चिवणी वाटते चढायला पण येतील, लास्ट वलगन पण असू शकते कारण की पाऊस लागलेला आहे ना. बघा ढग पण इथे थांबलेला आहे. पहिला हवा होती तर पाणी उडत होता, एक एक मिनिट पडत होता जात होता. आता पाणी भरपूर लागलाय, अर्धा तास झाला पाणीच पडतंय.
ढगाला लागली
गलन पाणी टिम टिम गला.
पाणी टिम टिम गला.
आली तुम्ही.
तर मंडळी यशनी वॉल मारायला घेतलाय, पाणी पक्का लागला यश. बघा मंडळी काय ले बघूया, पण पाऊस भरपूर लागलाय. हा असा पाऊस लागला तर चिवणी चढायला जातील, ती पण आजच. चिवणी आले, पाऊस फुल लागलाय. म्हणजे पायाखाली सर्व चिवणीच आहेत. मस्त चिवणी येत होती, पाऊस लागला म्हणजे चिवणी आता चढायला लागली.
वाट लागली आहे का?
मग चिवणी कशी पोहतात. तर मंडळी आता एवढीच चिवणी, आता चिवणी आता जाला दाबून जायला लागेल घरी, कारण की पाऊस भरपूर पडायला लागलाय.
औरा पाणी पडते बस, औरा पाणी जोरात लागलाय. हे बघ जितक्या मी पाणी मध्ये बघ,
आता जाला पण नाही थांबत आपल्याला, एवढा प्रेशर टाकतोय. तर मंडळी आता पाऊस पडायला लागलाय, आता चिवणी यायची बंद झाली. तर मंडळी मस्त की चिवणी आली आज. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. अशी असते मेहनत. आता हे जाला दाबायला त्याच्याहून जास्त मेहनत लागणार आहे, कारण की आता खाडीचं पाणी उतरायला लागला आणि पावसामुळे तो पाणी डबल झाला स्पीड, आता त्यामुळे मेहनत डबल लागणार आहे.
आमची अशी मेहनत असते.
चला मंडळी.